खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. गाडी आली, गाडी आली घुंगराची बाई घुंगराची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. तर झालं वाकून आले. पहिल्यांदा आला सासरा बोलवायला, पहिल्यांदा आला सासरा बोलवायला. चला की सुनबाई तुम्ही नांदायला, चला की सुनबाई तुम्ही नांदायला. हे. लाज वाटे बाई याच्या पटक्याची, याच्या पटक्याची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. गाडी आली, गाडी आली घुंगराची बाई घुंगराची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. दुसऱ्यांदा आली सासू बोलवायला, दुसऱ्यांदा आली सासू बोलवायला. चला की सुनबाई तुम्ही नांदायला, चला की सुनबाई तुम्ही नांदायला. होय. लाज वाटे बाई हिच्या काष्ट्याची, हिच्या काष्ट्याची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. गाडी आली, गाडी आली घुंगराची बाई घुंगराची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. तिसऱ्यांदा आला दीर बोलवायला, तिसऱ्यांदा आला दीर बोलवायला. इथे चला की वहिनी साहेब तुम्ही नांदायला, चला की वहिनी साहेब तुम्ही नांदायला. हे, लाज वाटे बाई याच्या इन्शर्टची, याच्या इन्शर्टची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. गाडी आली, गाडी आली घुंगराची बाई घुंगराची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची. चौथ्यांदा आली ननंद बोलवायला, चौथ्यांदा आली ननंद बोलवायला. चला की वहिनी साहेब तुम्ही नांदायला, चला की वहिनी साहेब तुम्ही नांदायला. होय. लाज वाटे बाई हिच्या बापकडची, हिच्या बापकडची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. गाडी आली, गाडी आली घुंगराची बाई घुंगराची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची. पाचव्यांदा आला धनी बोलवायला, पाचव्यांदा आला धनी बोलवायला. चला की राणी साहेब तुम्ही नांदायला, चला की राणी साहेब तुम्ही नांदायला. होय, लाज नाही बाई आता कशाची. खिल्लारी जोडी माझ्या मालकाची, माझ्या मालकाची. धन्यवाद.
क्या.